कोलकात्यामधील जे महिला डॉक्टरांवर अत्याचार झालेला आहे, याबाबतीत स्त्री रुग्णालयाच्या वतीने आज निषेध दर्शवण्यात येत आहे. याबाबत आपण काय सांगाल?
मी अनिता राठोड, स्त्री रुग्णालय नांदेड येथील इन्चार्ज सिस्टर. RG car medical कॉलेजमध्ये लेडी मेडिको डॉक्टरवर जे अत्याचार झालेला आहे, त्या वतीने आम्ही सर्व स्त्री रुग्णालय नांदेड इथून आम्ही सगळे ह्या गोष्टीचा सर्वजण निषेध आम्ही करत आहोत.
बरं, काय मागणी काय राहील तुमची?
जे अत्याचारी आहे, जे गुन्हेगार आहे त्यांच्यावर कठोर ते लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी आणि कठोर कारवाई लगेच व्हायला पाहिजे आणि अशा गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हायला झालीच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे.
गुन्हेगार, कोलकात्यामधील आपल्या डॉक्टरांवर जो अन्याय अत्याचार झालेला आहे, याबाबतीत आपल्या स्त्री रुग्णालयाच्या वतीने काय सांगाल?
माझं मत असं आहे की जे काही झालेलं आहे त्याच्यावर तर कठोर कारवाई झालीच पाहिजे तातडीने आणि जे महिला वर्ग काम करतात तर त्यासाठी सुरक्षिता व्यवस्था थोडी वाढविली पाहिजे, जेणेकरून कुठेही तिला असुरक्षित वाटणार नाही, तर याची काळजी घेतली पाहिजे.